नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत गायकवाड सर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहे थोडासा एक्झाम ओरिएंटल महत्त्वाचा घटक, थोडासा ग्राउंड ओरिएंटल महत्त्वाचा घटक आणि police bharti रिलेटेड सगळ्यात मोठी news S E B C certificate मुळं एस ई बी सी मुळं तारीख वाढलेली आहे. आता झाली आहे पंधरा चार दोन हजार चोवीस. फॉर्म भरण्याची लास्ट डेट एकतीस मार्च होती, ती आता पंधरा एप्रिलवर गेली, म्हणजे पंधरा दिवस वाढवून मिळालेले आहेत. त्याच्या मागचं सगळ्यात मोठं reason S E B C certificate आता इश्यू व्हायला लागलेलं आहे, आता मिळायला लागलं. मग S E B C certificate मिळालं, त्याच्यामुळं मराठा समाजातील सर्व उमेदवार आता फॉर्म भरू शकतात. हा सगळ्यात मोठा मराठा उमेदवारांचा जो मुद्दा रखडलेला होता तो आता क्लिअर झालेला आहे आणि आजपासून S E B C certificate मिळायला सुरुवात झालेली आहे. मग आता S E B C certificate या बरोबरच तुमचं नॉन क्रिमिलियर म्हणजे एन सी एल हे सुद्धा इश्यू होतंय आणि या दोन्हीची वेगवेगळी डॉक्युमेंट मिळत नाहीत. एकच डॉक्युमेंट आहे, त्याच्यात फेज ए दिलाय, त्याच्यात सांगितले आपलं कास्ट सर्टिफिकेट आणि त्या एकाच डॉक्युमेंटचा भाग दुसरा दिलाय, त्याला म्हणले बी कॉलम आणि त्याच्यात दिलेलं आहे आपलं नॉन क्रिमिलियर. त्याच्यामुळे एकच डॉक्युमेंट मिळणार आहे, दोन डॉक्युमेंट मिळणार नाहीत. पण या ए साठी वेगळा फॉर्म अप्लाय करावा लागतोय आणि या बी साठी सुद्धा एक वेगळा अप्लाय फॉर्म द्यावा लागत आहे. त्याच्यामुळं ज्यावेळी तहसील कार्यालयात फॉर्म अप्लाय करताय त्यावेळी नॉन साठी वेगळा आणि कास्ट सर्टिफिकेट साठी वेगळा, दोन्हीसाठी वेगवेगळी डॉक्युमेंट जमा करावी लागतायत. ती डॉक्युमेंट्स व्यवस्थित तपासून घ्या आणि ती डॉक्युमेंट्स तहसील कार्यालयात जमा करा आणि पंधरा तारखेच्या आत तुमच्या हातात तुमचं एस ई बी सी आणि तुमचं नॉन मिळून जाईल. आणि जरी धरून चाला की ते मिळालं नाही तरी सुद्धा तुम्ही जी डॉक्युमेंट जमा केलेले आहेत तहसील कार्यालयात, त्या डॉक्युमेंट नंतर तुम्हाला एक पोहोच पावती दिली जाईल. त्या पोहोच पावतीच्या क्रमांकावर तुम्ही तुमचा police भरतीचा फॉर्म भरू शकता. त्याच्यामुळे सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम होता तो आता क्लिअर झालेला आहे. एस ई बी सीचा पोरगा आता उद्यापासून म्हणलं डॉक्युमेंट हातात आलं तरी फॉर्म भरू शकतो. आणि फॉर्मची लास्ट डेट काय आहे तर पंधरा चार दोन हजार चोवीस. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा police भरतीचे फॉर्म पंधरा दिवस तारीख वाढवून दिलेली आहे फॉर्म भरायची. मग आता त्याच्यामुळं एस ई बी सी वाला पोरगा फॉर्म भरणार आहे. मग आता तुम्हाला फॉर्मची खरी आकडेवारी समजून येईल की जे आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघत होता सगळीकडे दुनियाभर की या जिल्ह्याला एवढं फॉर्म, त्या जिल्ह्याला तेवढं फॉर्म, इथं फॉर्म भरा, तिथं फॉर्म भरा. आता तुम्हाला त्याच्यातली तफावत जाणवेल, कारण police भरतीचं ओपनच्या मेरिट नंतरचं टॉपचं मेरिट कुणाचं आहे तर मराठा समाजाचं लागत होतं, जे कालपर्यंत ई डब्ल्यू एस होतं. मग ओपनचं मेरिट जास्त लागतं ह्याचा अर्थ काय तर साधी सोपी गोष्ट आहे, फॉर्म भरणारे मुलांची संख्या जास्त आहे आणि त्याच्यामुळं आता जिल्ह्याला येणारी फॉर्मची संख्या ही कितीतरी पटीनं वाढणार आहे, हे कायम लक्षात ठेवा. टोटल फॉर्म येणारा आकडा मागच्या भरतीला जसा अठरा लाख होता तसा या भरतीला कमीत कमी तेरा चौदा लाखाच्या आसपास राहणारच आहे. मग अठरा लाखा एवढा का नाही होणार, तर डबल फॉर्म भरता येत नाही, त्याच्यामुळे डबल फॉर्मच्या नादीही लागू नका. काही पोरांचं मला मेसेज आलेत, काही जणांचं कॉल पण आलं की ते सांगतायत की सर माझा आधार क्रमांक मी चेंज केला शेवटचा आकडा आणि मग भरला तर चालेल का? चालेल, तुझा फॉर्म सबमिट सुद्धा होईल, तू भरती सुद्धा देशील, पण त्याच्यानंतर ज्यावेळी बायोमेट्रिकला तू चेक होशील त्यावेळी तुझ्या आधार क्रमांकावर जो नंबर आहे तो तुझ्या फिंगरला मॅच होणार नाही आणि त्यावेळी मात्र कारवाईला तुला सामोरं जावं लागेल. त्याच्यामुळं मागच्या भरतीमध्ये आणि या भरतीमध्ये सगळ्यात मोठी तफावत म्हणजे मागच्या भरतीला एक पोरगा अनेक जिल्ह्याला फॉर्म टाकू शकत होता, तसा जी आर मध्ये उल्लेख टाकू नका असा अजिबात नव्हता आणि टाका असा पण अजिबात नव्हता. पण या वर्षीच्या जी आर मध्ये स्पष्ट उल्लेख आहे की एका विद्यार्थ्याला एकाच घटकाला एकाच घटकाला एकच फॉर्म भरता येणार आहे, हे स्पष्ट केलेलं आहे गृह खात्यानं. त्याच्यामुळं डबल फॉर्मच्या नादी मी तरी माझं ओपिनियन सांगेल की या वर्षी खरंच लागू नका. जर डबल फॉर्म भरला तर तुमच्या नुकसानाला तुम्ही स्वतः जबाबदार असाल. आणि असंही तुम्ही चार फॉर्म तर भरू शकता, एक आहे police कॉन्स्टेबलला, एक आहे चालकला, एक आहे कारागृहाला आणि एक आहे तुमचा कुठला तर बँड्समनला. आता बँड्समनला असेल नसेल तर तो तुमचा वैयक्तिक प्रश्न, पण चालकला तर आहे, कॉन्स्टेबलला तर आहे आणि एस आर पीला सुद्धा आहे. त्याच्यामुळे फॉर्म तीन ते चार भरता येत आहेत, त्याच्यामुळे जास्त रिस्क घ्यायच्या नादी लागू नका. फॉर्म व्यवस्थित जिल्हा निवडा, व्यवस्थित जिल्हा निवडून योग्य ठिकाणी फॉर्म टाका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला सतरा हजारची भरती परत बघायला मिळणार नाही. त्याच्यामुळे मी क्लिअर सांगतोय की खूप जास्त जागा आहेत, खूप जास्त मेहनत घ्या आणि तुमचं यश तुमच्या पदरात पाडून घ्या. कारण ह्याच्यानंतर ह्याच्या आधीची भरती अठरा हजाराची, आता सतरा हजाराची, परत लागेल एवढी मोठी भरती, चान्सेस खूप जास्त कमी आहेत. आणि आपल्याकडे आता कालावधी आहे, त्याच्यामुळे मेरिटला खूप जास्त फरक पडणार आहे. आता सीन काय होतोय बघा, एस सी बी सीच्या पोरांना आता जिल्हा फिक्स केला, याच्या आधी ओबीसीच्या पोरांना जिल्हा फिक्स केलाय. S C S T N T जे काय कास्ट ऑदर होत्या एस सी बी सी व्यतिरिक्त त्यांनी ऑलरेडी फॉर्म भरलेत, आणि जरी भरले नसतील तरी पण मी सांगतोय की एकतीस मार्चच्या पूर्वी त्यांनी फॉर्म भरा. कारण तुमची जी डॉक्युमेंट्स आहेत ना, डॉक्युमेंट्स म्हणजे कोणती तर नॉन क्रिमिलेयर वगैरे एन सी एल, ते डॉक्युमेंट एकतीस मार्चला संपतं जर तीन वर्षाचं नसेल तर. त्याच्यामुळे तीन वर्षाच्या आतमधलं वर्षाचंच आहे तर त्या पोरांना एकतीस मार्चला त्यांचं डॉक्युमेंट क्लोज होणार आहे. त्याच्यामुळे जर मार्च नंतर भरायचं असेल की पंधरा एप्रिलच्या दरम्यान मी भरतो तर तुम्हाला हे एन सी एल डबल काढावं लागेल. मग याच या डॉक्युमेंटवर काम होतं व्हायचं असेल तर एकतीस मार्चच्या आधी फॉर्म भरून टाका. ऑदर कास्टवाले आणि एस सी बी सी वाला पोरगा त्याला तर डेट वाढवून दिलीच, त्याच्यामुळे तो नंतरच भरणार आहे आणि त्याचं डॉक्युमेंटच नंतर येणार आहे मार्च नंतर, त्याच्यामुळे ते पुढच्या अख्ख्या वर्षासाठी चालू राहील.
त्याच्यामुळं अदर कास्टवाल्या मुलांनी जर फॉर्म भरले नसतील, O B C, S C, N T, त्याच्यानंतर बाकीचे इतर सर्वजण, तर त्यांनी फॉर्म भरून टाका. परत परत सांगतोय, फॉर्ममध्ये कमीत कमी तीन ते चार दिवसाचा गॅप ठेवा. अदरवाईज एका दिवशी सगळे फॉर्म भराल तर ग्राउंड सुद्धा लगतच्या तारखा पडतील. म्हणजे बारा तारखेला या जिल्ह्याचं, तेरा तारखेला या जिल्ह्याचं, चौदा तारखेला या जिल्ह्याचं. मग त्यामुळे एक विद्यार्थी एवढ्या ठिकाणी पळताना मुश्किली होईल तुम्हाला, आणि जेवढा परफॉर्मन्स चांगला असतोय तेवढा चांगला देऊ शकणार नाही. त्याच्यामुळे सांगतोय की फॉर्ममध्ये कमीत कमी चार ते पाच दिवसांचा गॅप असणं खूप जास्त गरजेचं, आणि त्या गॅपमध्येच तुम्ही फॉर्म टाका. आता महत्वाचा विषय राहतो, आता हे झालं तुमच्या एस सी बी सीचं आणि त्याच्यानंतर तुमच्या मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांचं सर्टिफिकेट आलं, तारीख पण कळाली पंधरा चार दोन हजार चोवीस आहे. या दिवशी फॉर्म क्लोज होणार आणि तिथनं पुढं मग जूनच्या दरम्यान असा अंदाज आहे सगळ्यांचा की जूनमध्ये किंवा जूनच्या रिझल्ट नंतर त्यांच्या त्या सगळ्या सत्कार सभा झाल्यानंतर जुलैमध्ये कदाचित ग्राउंड चालू होईल. पण पंधरा तारखेला क्लोज केलेला आहे. सरळ क्लिअर सांगितलंय की तुम्ही त्या पोचपावतीच्या क्रमांकावर सुद्धा फॉर्म भरू शकता. त्याच्यामुळं कदाचित गृह खातं ऍक्टिव्ह सुद्धा होऊ शकतं आणि लगेच जागा सुद्धा भरल्या जाऊ शकतात. लगेच म्हणतोय, त्याच्यामुळे जास्त तुम्ही हवेत राहू नका की माझ्याकडे तीन चार महिने आहेत. तुमची ऑन the spot मी सांगतोय, एक नाही तर दोन महिन्यामध्ये ग्राउंड येईल या मेंटॅलिटीनं तुम्ही प्रॅक्टिस करा. अगदी आजचा महिना एप्रिल आहे ना, आता मार्च तर संपलाय, अख्खा एप्रिल, एप्रिल नंतर पुढचा कोण आहे, मे आहे, मे नंतर कोण आहे, जून आहे. मी माझ्यासारखा कॅन्डिडेट म्हणल की मी जूनच्या एक तारखेला ग्राउंडवर उतरणारच आहे. मग तिकडे जुलैमध्ये जाऊ दे, नाहीतर ऑगस्टमध्ये जाऊ दे, नाहीतर सप्टेंबरमध्ये जाऊ दे, मी एक जूनला ग्राउंडवर उतरणारच आहे फायनलला, जी माझी आयुष्याची भाकरी आहे. मग त्याच्यासाठी मेंटली प्रिपेअर राहा आणि फिजिकली तर शंभर टक्के प्रिपेअर राहा. का सांगतो तुम्हाला, तर मेरिट यावर्षी शंभर टक्के वर जाणारच आहे, शंभर टक्के. का तर पहिलीच भरती आहे ही, आजपर्यंतच्या इतिहासातली पहिली भरती की ज्या भरतीला त्या विद्यार्थ्याला माहित आहे की मला ग्राउंडवर कधी जायचंय. आजपर्यंत असं कधीही झालेलं नव्हतं. पोलीस भरतीचा जी आर असा आला रा आला तसा यायचा, लांडगा आला रा आला, डायरेक्ट यायचा आणि डायरेक्ट फॉर्म भरायला सुरुवात व्हायची. असं एवढा अगोदर कालवा होणं, एवढ्या दिवस अगोदर वेळ देणं असं कधीही घडलेलं नव्हतं. ते या भरतीला घडलंय, त्याच्यामुळं याचा इम्पॅक्ट सगळ्यात जास्त मेरिटवर पडणार. आणि दुसरी महत्वाची गोष्ट काय होतीये, एका जिल्ह्याला फॉर्म असल्यामुळं तो पोरगा मेंटली क्लिअर तयारी ठेवणार की समजा मी आहे ओबीसीचा, आता ओबीसीला समजा पुण्याला, पुणे ग्रामीणला धरून चाला, जागा आहे तीस, तर या पुणे ग्रामीणला मी फॉर्म टाकलाय तर मला क्लिअर माहित आहे की तीस गुणुले दहा इथं मला ग्राउंडला क्वालिफाय करणारी पोरं टोटल किती येणार आहे ती फक्त तीनशे. तीस जागा दहा पोरं एका जागेला, एकाच दहा प्रमाण तीस गुणुले दहा तीनशे, फॉर्म पंधरा हजार आलं ते सोळा हजार आलं ते, त्यातली घेतली जाणार आहे ती फक्त किती तीनशे पोरं. मग साधं सोपं कॅल्क्युलेशन आहे. तुम्ही तुमच्या अकॅडमीत प्रॅक्टिस करताय, तुम्ही तुमच्या गावात प्रॅक्टिस करताय, तुम्ही तुमच्या ग्रुपमध्ये प्रॅक्टिस करताय, एकच डोक्यात ठेवायचं पंचेचाळीस वाली पोरं आहे ती किती, पंचेचाळीस किंवा सत्तेचाळीस वाली पोरं आहे ती किती बघा. प्रत्येक अकॅडमी चौघ पाच जण चौघ पाच जण गावणारच आहे ती. आणि maharashtraत हजारो लाखो अकॅडमी आहेत त्या. त्याच्यामुळे ह्यो जो गट आहे ना पुढचा चाळीस पंचेचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस वाला, ह्यो पोरगा शंभर टक्के तुफान चालणार आहे. कारण त्याला माहिती आहे दोनच महिने आहेत, तर दोन महिन्याचे ती पोरग चार महिने करणार आहे, सकाळी पण घासणार आहे संध्याकाळी पण घासणार आहे. त्याच्यामुळे त्याला शंभर टक्के देव त्याच्या कष्टाला आउटपुट देणारच आहे. ती माती कधीही तुमचं कष्ट वाया घालवत नाही ज्या मातीवर तुम्ही घाम गाळलाय. त्याच्यामुळे ती माती तुम्हाला आउटपुट देतीच, देणारच आहे, फक्त तो प्रामाणिकपणे पाहिजे. नाहीतर नुसता गेलाय आणि हॅ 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 हु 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 पाचला गेलाय ग्राउंडला आणि आठला ग्राउंडवरनं माघारी आलाय संध्याकाळी, सायंकाळचं ग्राउंड पाच ते आठ गॉसिप करण्यातच दोन तास घालवले तर त्याला आउटपुट मिळतं ना. ग्राउंड क्वालिफाय होत नाही, नाहीतर क्वालिफाय झाला तरी पेपरला गणतं या, कारण तीन तीन तास त्यानं ग्राउंडवर टाइमपास केलेला असतो, तीन तास बोल्ट सुद्धा प्रॅक्टिस नाही करत. मग आपण तर सामान्य, आपल्याला फक्त police bharti करायची, नॅशनलला पळायचं नाही. त्याच्यामुळे लय कमी एक तास संध्याकाळचा, दोन तास सकाळचा, संध्याकाळी फक्त इव्हेंटवर जोर देणे. मला सांगायचं आहे की या कारणांमुळं पोराला माहिती आहे टार्गेट, पुण्याला सिलेक्ट व्हायचे तीस जागा, एका जागेस दहा प्रमाण, पहिली तीनशे पोरं. या पहिल्या तीनशे पोरातल्या मी किती पोरात असलो पाहिजे, तर पहिल्या तीस पोरात असलो पाहिजे, जागा तीसच आहे त्या. माझं ग्राउंडच एवढं टॉपचं पाहिजे की मी पहिल्या तीस मध्येच असलो पाहिजे, म्हणजे मी राहणार माझ्या मेरिटपेक्षा चार ते पाच मार्काच्या लीडनं, आणि ती मार्क मला पेपरला मदत करणार, कारण तो माझा बोनस राहणार, तो माझा राहणार बोनस. शंभर टक्के सांगतो, कुणाचंही ऐकून इकडे तिकडे फॉर्म भरायच्या नादी लागू नका, कारण इथं क्लिअर आहे. जरी समजा तुम्ही एखाद्या जिल्ह्याला फॉर्म भरला आणि फॉर्म अवघं बाराशे झालं, ते जागा आहे ते चार, फॉर्म आलं बाराशे, जागा आहे ते चार, कमीत कमी त्यात चाळीस पोरं टपवली नसतील का? साधं सोपं कॅल्क्युलेशन आहे ना. मग काय फॉर्मचे कुठं कमी आले ते म्हणून फॉर्म तिकडे टाकतो, ह्याचं कॅल्क्युलेशन करायचंच नसतं. कॅल्क्युलेशन करायचे ना मार्कांचं करायचं असतं. माझी मार्क किती आहे ती ग्राउंडची, ग्राउंडचं इथलं मेरिट किती लागू शकतं, जागा किती आहे त्या, आणि माझा पेपर कसा आहे, आणि फायनल मेरिट इथलं सरासरी किती लागले. जसं ठाण्याचं मेरिट बघा शंभर टक्के ग्राउंडला वरच चढतं, नवी मुंबईचं मेरिट ग्राउंडला चढतं चढतं वर, अगदी चाळीस प्लस नवी मुंबईचं मेरिट लागतं ग्राउंडचं. यंदा नायगावचं ओपनचं ग्राउंडचं मेरिट चाळीस आहे. म्हणजे मला म्हणायचे की ग्राउंडच्या मेरिटवर पुढे गेल्यावर ठरणार आहे. आणि जिथं जास्त मेरिट लागतं ना, एक लाख टक्के लक्षात ठेवा फायनलचं मेरिट पडतं. का बरं पडतं, तर एक साधा सोपा हिशोब आहे की ग्राउंडला ज्या पोराला पंचेचाळीस आहे ना, तो पोरगा लेखीला खरंच टॉप चालेल ह्याची गॅरंटी नाही. ठराविक पोरं असतात ठराविक, आणि ते किंगच असतात नो डाऊट. जो पे ग्राउंडला पंचेचाळीस चालतो आणि पेपरला नव्वद प्लस चालतोय तो टॉपचा तो होणारच आहे, त्याला दुनियेत कुठे बी टाका तो होणारच आहे. पण एखाद्या नवी मुंबई सारख्या जिल्ह्याचं मेरिट लागलंय बेचाळीस, मी लय हुशार आहे पण मला मार्क ग्राउंडला पडले ती एकोणचाळीस आणि माझा फॉर्म आहे नवी मुंबईला, काय माझ्या हुशारीला पेटवायचे करायचे काय, मी क्वालिफायच नाही.
त्याच्यामुळे ज्या पोराचं ग्राउंड चांगलं आहे ना त्या पोरानं नायगावला जाऊ नका. क्लिअर शुद्ध मराठीत सांगतोय, ग्राउंड टॉपचा आहे ना तर जिथल्या ग्राउंडचं मेरिट हाय लागतं तिथं तुम्ही फॉर्म टाका. म्हणजे नवी मुंबईला टाकू शकता, ठाण्याला टाकू शकता, पुण्याला टाकू शकता, या जिल्ह्याला तुम्ही फॉर्म भरू शकता. कारण तिथलं ग्राउंडचं मेरिट एवढं आहे की त्याच्यामुळं हुशार पोरगा बहुधा तिथं पोहोचायलाच वाव नाही आणि ती पोरगं भिरतं सुद्धा तिथं फॉर्म टाकायला. त्याच्यामुळे त्याला माहित आहे शेवटचा चान्स आहे, फॉर्म एकच आहे, मग ती सेफ जागेवर जातं जिथं ग्राउंडचं मेरिट पडू शकतं. मग जिथं जास्त जागा तिथंच ग्राउंडचं मेरिट पडतं, तिथं जास्त वर हायली जातच नाही. मागचं ईडब्ल्यू एसचं नायगावचं मेरिट बघा की खाली चाललंय, ओपनचं चाळीस मध्ये गेले कारण ओपनमध्ये सगळीच घुसत होती, अगदी एक सर्व्हिस म्हणून सुद्धा तिकडे जात होती, त्याच्यामुळे ते हाय गेले आणि ती तसं जातच. पण तुमच्या कास्टचं मेरिट कुठं जिथं हाय आहे ना तिथं तुम्ही फॉर्म टाका, जर रिटर्न चांगली असेल तर. आणि रिटर्न चांगली नसेल तर रिटर्न चांगली करा, तर शंभर टक्के तुमचं या भरतीला सिलेक्शन. आणि चांगली करायला असतंच काय रे, गणितात आउट ऑफ, बुद्धिमत्तेत आउट ऑफ, मराठी चांगला करायचा आणि जीके वाचून काढायचा, रोजच्या चालू घडामोडी काढून टाका. युट्यूबला पंधराशे पन्नास चॅनल आहे इथं, युट्यूबला ते चालू घडामोडी देणार, घ्या त्याच्यातनं, नाही तर न्यूजपेपर वाचा, रोजगार संदर्भ घ्या ना आठवड्यातला एक, त्याच्यातच सगळं क्लिअर होतंय, त्याच्या बाहेर प्रश्नच जात नाही. पण आत्तापासून मॅगझिन घ्या, थोडाशी घासा घे जरा, आता आयुष्यभराची भाकरी मिळवायची तर तेवढं केलंच पाहिजे. मग आता महत्वाच्या महत्वाच्या कन्सेप्ट काय सांगितल्या, पहिलं सांगितलं काय तर तुमचं एस सी बी सीचं आलंय, डॉक्युमेंट जमा करा, एस सी बी सीचं काढायला कागद द्या, पोच पावती नीट ठेवा, डॉक्युमेंट माघारी ज्यावेळी येईल एस सी बी सीचं त्याच्यात तिथं चेक करा, स्वतःचं नाव, आईचं नाव, वडिलांचं नाव, तारखा सगळ्या बरोबर आहेत का, स्पेलिंग मिस्टेक नसायला पाहिजे, ते तिथंच चेक करा. त्याच्यानंतर फॉर्म भरायला जावा. फॉर्म भरताना एकदम सुज्ञ डोक्यानं शांततेनं फॉर्म भरा, कुठलीच कसलीच गडबड करू नका, निवांत जावा, निवांत फॉर्म टाका. ग्रुप लय दहा बारा जणांचा ग्रुप आहे आमचा, आम्ही संघ यायला पाहिजे असं आम्ही फॉर्म टाकतो, या नादाला लागू नका. लय तर तिघं नाही तर दोघं, तिघं नाही तर चौघं नाही तर दोघं, हा चौघं खूप जास्त झालं, चौघांचा ग्रुप असेल चालेल, पण उगाच पंधरा सोळा जण गोळा केले ती आणि सलग यायच्या नादाला लागलाय, होत नाही तसं झालं तरी फसते ती पोरं. ह्या सगळ्यांची मेंटॅलिटी चांगली नसती, सगळी एकमेकाबद्दल पॉझिटिव्ह असतात असं सुद्धा नसतं. पॉझिटिव्ह असणारे दोघं नाही तर तिघं एकदम कट्टर, ग्राउंडला पण टॉप, लिकेला पण टॉप, एका जिल्ह्याला दोघं बी सिलेक्ट, ती ठराविक असेल त्यांचा नादच नाही करायचा. पण ही दहा पंधरा जणांची घोळका करून जाते ती ना, गंडेल बात असती, त्यांच्या नादी लागू नका. त्याच्यामुळे फॉर्म टाकताना नीट शांततेनं, सिली मिस्टेक म्हणजे प्रिंटिंग मिस्टेक, त्याच्यात नाव चुकलंय, जिल्हा चुकलाय, ईमेल I D विसरलोय, नंबर बदललाय, आधार क्रमांक बोंबाललाय, असलं काहीही करू नका, निवांत टाका. पहिलं एस सी बी सी वाला क्लिअर झाला, एस सी बी सी मध्येच तुमचं मिळतं या N C L non creamy layer. त्याच्यानंतर पंधरा तारीख डिक्लेअर करायची सांगितली आणि त्याच्यानंतर सांगितलं ग्राउंडचं मेरिट चढणार आहे, त्याच्यामुळं ग्राउंड चांगलं करा. ग्राउंड येणार आहे माझं एक जूनला, येऊच माझा माइंडसेट आहे. ग्राउंड दोन टाइम करा, पण दोन टाइम करताना खरंच सांगतोय प्री वर्कआउट घ्या, प्रोटीन घ्या, ही एक क्लिअर सांगतोय, जेवढी बॉडी खर्च कराल तेवढं तुमच्या बॉडीला रिटर्न आलं पाहिजे, तेवढी तुमची बॉडी रिकवर झाली पाहिजे. कारण तुम्हाला ग्राउंड केल्यानंतर झोपायचं नाही, तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्याच्यामुळे प्री वर्कआउट असेल एनर्जी बिल्ड राहते, शंभर टक्के बिल्ड राहते. त्याच्या प्री वर्कआउट नसेल जमत नाही, इलेक्ट्रॉल पावडर टाका पाण्यात. आता उन्हाळा आहे, पाणी जास्त प्या. चार बाटल्या रेग्युलर पित असाल यंदा, आता ह्या उन्हाळ्यात पाच बाटल्या प्या पाण्याच्या. ही अंडरलाईन वाली गोष्ट, नाही पाच बाटल्या प्या झिंगा, हे असलं काही करू नका. चार पाण्याच्या बाटल्या जर रेग्युलर पित असाल आता पाच प्या. त्याच्यानंतर इलेक्ट्रॉल पावडर ग्राउंडच्या बाटलीत, ग्राउंडवर पाण्याची बाटली कंपल्सरी न्यायची. आणि सकाळ संध्याकाळ शंभर टक्के ग्राउंड करायचं. डाएट लय चांगला फॉलो करा. सकाळी ग्राउंडला जाण्यापूर्वी एक फ्रुट्स कुठलं तरी खाऊनच जावा, चार पाच काळं खजूर खाऊन जावा, त्याच्यामुळे एनर्जी बिल्ड राहती. एक केळ शंभर टक्के खावा जाताना, त्याने जेणेकरून दिवसभर तुमची एनर्जी फ्रेश राहणार. आणि ग्राउंडवरनं माघारी आल्यावर तुम्ही भिजत घातलेला हरभरा, त्याच्यानंतर बदाम, त्याच्यानंतर मनुकं, त्याच्यानंतर शेंगदाणं, हे सगळं व्यवस्थित डाएटमध्ये खावा. दूध प्या, अंडी तीन चार खावा, पण त्या अंड्यातलं व पांढरं वरचं खावा शिजवून, नाही कच्चं खावा पांढरं, त्यातला डील खाऊ नका. आणि मग त्याच्यानंतर रेग्युलर नाश्ता दुसरा, त्याच्यानंतर तुमचं लेक्चर असेल लेक्चर, अदरवाईज अभ्यास असेल अभ्यास. त्याच्यानंतर संध्याकाळचं ग्राउंड फक्त इव्हेंट द्यायचं, सकाळी ग्राउंडला वर्कआउट घ्यायचा. ही दोन्ही गोष्टी फॉलो करा. खूप जास्त टाइम आहे, लय पॅनिक होऊ नका की आता जवळ आले जवळ आले. जवळ जरी आला असलं तरी पण दोन महिने आहेत. लय पॅनिक व्हायच्या नादी लागू नका, शांत राहा. ही सगळ्यांना माहित आहे, संयम ठेवा, कष्ट करा, is equal to तुमचा कार्यक्रम, सिलेक्शन गुलाल धिंगाणा नुसता. पण त्याच्या आधी या सगळ्या गोष्टी फॉलो करा. आपल्याला तारीख वाढवून मिळालेली आहे, गृह खात्याचा आभार. आणि दुसरी गोष्ट, मराठा पोरांचा मुद्दा क्लिअर केला म्हणून एकदा डबल आभार. फक्त पोरांनो तुमची कामं झाली पाहिजेत ह्याच्यासाठी कष्ट करा, ग्राउंडवर भिवू नका. हे क्लिअर सांगतो, सोळाशेला भ्यायचं नाही. जिसका दिल नहीं कापा उससे पूरी दुनिया कापती है, हे कायम लक्षात ठेवा. दिल नाही कापला पाहिजे, तुम्ही भिला नाही पाहिजे. गोळा हातात आला की भिरकीटच. सोळाशे पळताना धिंगाणाच नुसता उठून द्यायचा, सान सान सान, तसं प्रॅक्टिस बी करा. आणि शंभर मीटरला तर चैतनच झाली पाहिजे अंगाची, एखादा पुढे गेला तर. त्याच्यामुळं भ्यायचं नाही ग्राउंडला. जिसका दिल नहीं कापा उससे पूरी दुनिया कापती है, हे कायम लक्षात ठेवा. आणि जर दिल भ्याला ना तर मग काय नाही, खेळ संपला, दोन चार मार्क रिवर्स येणार. कॉन्फिडन्स ठेवा, शंभर टक्के सक्सेस होणार आहे. फुल पॉझिटिव्ह राहायचं रोजच्या दिवसात, एनर्जेटिक राहायचं, ताकद बनवून ठेवायची, डाएट चांगला फॉलो करायचा आणि रोज एकदा म्हणायचं यंदा police होणारच आहे. रोज एकदा उठल्या उठल्या स्वतःला सांगायची का बरं करतोय, तर शंभर टक्के या वर्षी गुलाल माझाच आहे, जिल्हा माझाच आहे आणि काम माझं होणारच आहे. या माइंडसेटनं राहावा, शंभर टक्के सिलेक्शन होणार आहे. त्याच्यामुळे लय लोड घेऊ नका. सगळ्यांना ऑल the best. Maratha समाजाची पोरं फॉर्म विचार करून टाका, विचार करून फॉर्म टाका, डबल डबल फॉर्म टाकायच्या नादी लागू नका. ठीक आहे, ओके, thank you.